नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ambition Academy या ऑनलाईन YouTube चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वर्ग आणि वर्गमूळ हा टॉपिक पाहणार आहोत. कॅल्क्युलेटरपेक्षाही जास्त स्पीडनं जर तुम्हाला वर्ग आणि वर्गमूळ काढायचा असेल तर आजचा व्हिडिओ हा संपूर्ण तुमच्यासाठीच आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा आणि आपले जे डाऊट आहे ते क्लिअर करून घ्या. 3 अंकी संख्या असो, 1 अंकी संख्या असो किंवा 2 अंकी संख्या असो, कोणत्याही संख्येचा वर्ग आणि वर्गमूळ काढण्याची पद्धत आपण पाहणार आहोत. पॉईंट जरी असेल, पॉईंटचे वर्ग आणि वर्गमूळ जरी काढायचे असेल तरी आपण अतिशय शॉर्ट ट्रिक्सनुसार कॅल्क्युलेटरपेक्षाही स्पीडनं काढणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता चालू करूया आपल्या सेशनला. आज आपण बघणार आहोत वर्ग आणि वर्गमूळ. अतिशय शॉर्ट ट्रिक्सनुसार बेसिक टू हाय संपूर्ण डिटेल पद्धतीमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण वर्ग आणि वर्गमूळ तुम्हाला माहित आहे की बुद्धिमत्तेत आणि भूमितीमध्ये कुठेही येऊन ते तुम्हाला परेशान करू शकतात, म्हणून म्हटलं की संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायचा आहे. मग पहा, पहिलाच नियम जे आहे, कोणत्याही संख्येचा वर्ग जरी काढायचा असला किंवा मग आपल्याला एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत, या पद्धतीने आपण बेसिक पासून टोटल संख्यांचा आपण वर्ग काढणार आहोत. मग पहा, एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढणे, 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढणे, वर्ग काढणे कशा पद्धतीने काढणार पहा, डिटेलमध्ये तुम्हाला शिकवणार आहोत. जर मी असं म्हटलं आपल्याला 10चा वर्ग काढायचा आहे, सिंपली छोटे पासून मोठ्यापर्यंत जाणार आहोत आपण. 10चा वर्ग कशा पद्धतीने काढणार, सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, तर जिथं 1 0 आहेत त्यांची दुप्पट संख्या करायची आहे. म्हणजेच किती, तर इथं 1 0 आहे तर याची दुप्पट संख्या किती झाली, 2 0. आणि 1चा वर्ग, वर्ग म्हणजे किती, तर 1. खास बेसिकली वर्ग आणि वर्गमूळ म्हणजे काय आहे, तर पहा, याच्यामध्ये आपल्याला वर्ग जर करायचा असेल तर एकाच संख्येचा आपण डबल गुणाकार करत असतो. जसं 1चा गुणाकार आपण 2 वेळा केला तरी 1 1 1 येते. दुसरी संख्या घ्यायची असली, जसं की मी म्हटलं 20चा वर्ग तुम्हाला काढायचा आहे, कशा पद्धतीनं काढणार आहोत आपण, इथं एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याची पद्धत आपण पाहत आहोत. मग एका स्थानी किती शून्य आहेत, 1 0, याची डबल संख्या करणे म्हणजेच 2 0 करणे, 1 आणि 2 0. हे 2 चा वर्ग किती आहे, 4, म्हणजेच 2 गुणिला 2, म्हणजेच वर्ग कसा असतो तर त्या संख्येचा गुणाकार आपल्याला डबल करावा लागते. 2 गुणिला 2 किती येते, 4 येते, म्हणून ह्याचा वर्ग 400. आणखी एक दोन संख्या पाहू कशा पद्धतीनं काढायची आहे. जर तुम्हाला असं काढायचं आहे, 150चा वर्ग कशा पद्धतीनं काढणार? तर इथं 1 0 आहे, 1 शून्याचे 2 शून्य करायचे. जर तुम्हाला माहित असेल 15चा वर्ग किती तर तुम्ही सहज सोडू शकता. 15चा वर्ग येते 225. अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर आहे 22,500. अशा पद्धतीने आपण याचा वर्ग काढू शकतो. आणखी एखादं उदाहरण घ्या, म्हणजेच आपला नियम क्लिअर होईल. चार उदाहरणं आपण पाहणार पहिल्या नियमावर. जसं की मी आता असं म्हटलं की 2500चा आपल्याला वर्ग काढायचा आहे, कशा पद्धतीनं काढणार आहोत आपण 2500चा वर्ग? आता इथं 2 शून्य आपल्याला दिलेले आहेत, काय करायचं आहे मग? 2 शून्य आहे तर त्याचे 4 शून्य करा, कारण दुप्पट करायचे आपले, 1 2 3 आणि 4. आता उरलेल्या संख्येचा वर्ग काढणे. आता जर तुम्हाला 25चा वर्ग माहीत नसेल तरी काढू शकतो आपण सहज, ते कसं काढायचं तेही सांगणार, परंतु हे सध्या मला माहीत आहे 625 होतात म्हणून मी इथं लिहून टाकले 625. आता एकक स्थानी 5 आहे म्हणून 5चा वर्ग काढण्याची सर्व काही ट्रिक मी तुम्हाला कमी वेळात सांगू शकतो. कॅल्क्युलेटरपेक्षाही जास्त स्पीडने तुम्ही सोडवू शकता. हा झाला पहिला नियम, एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याची पद्धत, म्हणजेच जेवढे शून्य आहे त्याची दुप्पट करायची आणि उरलेल्या संख्येचा वर्ग लिहायचा आहे. समोरचा नियम पाहू आपण. समोरचा नियम आहे एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याची पद्धत. संख्यांचा वर्ग काढणे आता कशा पद्धतीने काढणार आहोत बघा. ओके, आता जर समजा मी म्हटलं एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्येचा वर्ग काढणे, समजा 5चा वर्ग आपल्याला काढायचा, याचा वर्ग काय येईल हे सर्वांनाच माहित आहे, 5 गुणिला 5, 5 5 25. कारण बेसिक पासून पाहायचं आहे तर संपूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला समजलं पाहिजे. 5चा वर्ग येतो 25. दुसरं उदाहरण जर घेतो म्हटलं 15चा वर्ग आपल्याला काढायचा आहे, कशा पद्धतीनं काढणार, बेसिक पासून समजून घ्या. इथं लिहायचं आपल्याला 5चा वर्ग 25 लिहिले. आता एक उरलेला आहे, या एकच्या समोरची संख्या कोणती आहे, 2 आहे, मग बे एक बे 225 या संख्येचा वर्ग असेल. आणखी एखादं उदाहरण घेऊ, तिसरं उदाहरण. जर मी असं म्हटलं 25चा वर्ग काढायचा आहे. आताच मी तुम्हाला सांगितलं 25चा वर्ग कसा काढायचा आहे. इथं 5चा वर्ग लिहून टाकला आपण 25. याच्या इथं उरलेला आहे 2, या 2च्या समोरची संख्या कोणती आहे? 3. 3 दोन्ही 6, म्हणजे 625 हे 25चा वर्ग आहे. आता जर तुम्हाला पॉईंटमध्ये बी काढायचा असेल, कसंही काढायचं असेल सहज काढू शकता. आता जर मी असं म्हटलं पॉईंटचा काढून पाहू, 3.5, 3.5चा वर्ग बरोबर किती? घाबरायचं काम नाही, याला 35 समजायचं. किती समजायचं? पॉईंटचा विचार करायचा नाही, 35 याला समजायचं आपल्याला. कशा पद्धतीने काढणार पहा, इथं मी याला 35 समजतो. 35चा वर्ग आपल्याला काढायचा आहे. 3.5 म्हणजे 35 समजले. 5चा वर्ग 25 लिहिला. ओके, इथं 3 आहे, 3च्या समोरची संख्या 4, 3 चौक 12. ओके, आता पॉईंटचा विचार आता करायचा आपल्याला. पॉईंट नंतर किती संख्या आहे? एक संख्या. म्हणजेच वर्ग काढत असताना आपल्याला पॉईंट नंतर 2 अंक करायचे आहे. एक अंक असेल तर 2 अंक करायचे आहे, म्हणजे इकडून आपल्याला एक संख्या दोन संख्या सोडून पॉईंट द्यायचा आहे. म्हणजेच 12.25 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. तसं नाही समजलं असेल तर आणखी मोठी संख्या घेऊ. जर आपल्याला काढायचा असेल समजा 75चा वर्ग म्हणजे 7.5चा वर्ग असं केलं आपण समजा, तर विचार काय करायचा आपल्याला, फक्त याला आपण 75 समजणार. 75 समजणार म्हणजे 75चा वर्ग काढायचा. इथं 5चा वर्ग 25 लिहून टाकला. आता उरले किती? 7 उरले. याच्या समोरची संख्या 8, 7 8 56. पॉईंट नंतर किती अंक आहे? एक अंक आहे. इथं दिला पॉईंट, म्हणजे एकचे असेल तर 2 अंक सोडून आपल्याला पॉईंट द्यायचे आहे. इथं झालं 56 25, 56.25. आणखी एक उदाहरण घेऊ, थोडं मोठं घेऊ, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजून जाईल डिटेलमध्ये. जर आपल्याला समजायचं आणखी मोठं उदाहरण घेऊ. जर आपल्याला काढायचं आहे 1.15चा वर्ग कशा पद्धतीनं काढणार आहोत, 1.15चा वर्ग, मग काय करायचं, याला 115 समजायचं. किती? तर 115 मी याला समजतो. आता 115चा वर्ग कशा पद्धतीनं काढायचा डिटेलमध्ये पाहू आपण. ओके, आता पहा, 5चा वर्ग लिहिला 25, एवढं क्लिअर आहे. 5चा वर्ग 25, इथं उरलेत 11, 11 गुणिला 12 करायचे. 11 गुणिला 12 132 होतात, 132, 12 1 12, उरला 1, 12 1 12 आणि 1 13, अशा पद्धतीने 132 होतात.
पॉईंट नंतर किती अंक आहे? 2 अंक आहे. तर म्हणजे आपल्याला संख्या किती सोडायच्या? 4 संख्या सोडून पॉईंट द्यायचा. मग उजवीकडून मोजायचं 1 2 3 4, म्हणजेच 1.3225 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीनं आपण एकक स्थानी 5 असणाऱ्या संख्यांचा वर्ग काढण्याची पद्धत बघितलेली आहे. सोबतच आपण काय पाहिलेलं आहे? पॉईंटचे उदाहरणं पण पाहिलेले आहे. म्हणजे पॉईंटचंही आपण अतिशय कमी वेळात सोडवू शकतो. समोरचा नियम पाहू. समोरचा नियम आपल्याला अतिशय महत्त्वाचा आहे. आता जर अशाप्रमाणे संख्या 11, 111, 1111, कितीही मोठी संख्या दिली 1 1 1 1 याप्रमाणे संख्या दिली आपल्याला, तर मग कशा पद्धतीने वर्ग काढणार? म्हणजे जसं की आपण घेतलं 11चा वर्ग कशा पद्धतीने काढायचा आहे. इथं काड्या किती आहेत? 2 काड्या, म्हणजे 1 आणि 1, याला काडी समजायचं आपण. 1 आणि 2 काड्या आहे. परत रिव्हर्स यायचं, 1 लिहायचं. हे आपल्या संख्येचा वर्ग काढला. ओके. जर अजून आपल्याला दुसरी संख्या घ्यायची आहे, 111चा वर्ग काढायचा आहे. तुम्हाला हळूहळू सर्व गोष्टी समजून जातील. डिटेलमध्ये आपण शिकणार आहोत, पॉईंटही शिकणार आहोत. मग काय करायचं आपल्याला, तर इथं जी संख्या आहे 111, इथं काड्या किती आहे? 3 काड्या आहे असं समजायचं, म्हणजे 3 पर्यंत लिहायचं, 1 2 3. आता रिव्हर्स जायचं, 2 1. हे या प्रश्नाचं उत्तर आहे. अतिशय कमी वेळात तुम्ही याला सोडवू शकता, कोणत्याही प्रकारचं तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. अशा पद्धतीने आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता जर आपल्याला म्हटलं 11.11चा वर्ग किती, पॉईंटचा विचार करायचा नाही आहे, याच्यामध्ये आपल्याला पॉईंटचा विचार करायचा नाही. मग कशा पद्धतीनं काढणार, तर याला 4 संख्या आहेत, 4 काड्या आहेत, म्हणून आपण 1 2 3 4 पर्यंत लिहून घेतलं, परत 3 2 आणि 1 अशा पद्धतीनं संख्या लिहून घेतल्या. आता करायचा पॉईंटचा विचार, किती काड्या आहेत पॉईंट नंतर 2 काड्या, काड्या म्हणजेच 1 आहे असं समजून घ्या. तर किती संख्या सोडून, 4 संख्या सोडून, 2 असेल तर 4 सोडायचे, 1 2 3 आणि 4. इथं द्यायचा पॉईंट म्हणजे 123.4321 हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण एकक स्थानी म्हणजेच 11, 111, 1111, 11111 याप्रमाणे संख्या असतील तर आपण सहज उत्तर काढू शकतो. जसं की आणखी एक उदाहरण घ्या, या संख्येचा वर्ग काढायचा, 11,111चा वर्ग. काय करणार, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही, याला अशा पद्धतीने लिहायचं की जेणेकरून आपल्याला उत्तर निघेल. इथं 5 काड्या आपण घेतल्या म्हणजेच 5 पर्यंत लिहायचा आहे. 1 2 3 4 आणि 5 इथपर्यंत लिहिलं. मग परत 4 3 2 आणि 1 असं लिहून घेतलं. आता पॉईंट नंतर किती अंक आहेत, 5 अंक आहे. किती अंक आहेत, 5 अंक आहे. आपल्याला 10 अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. इथं तर 9 अंक होत आहे. एक मिनिट, इथं 9 अंक होत आहे. मग काय करायचं, इथं एक शून्य वाढवायचा, एक्स्ट्रा पॉईंट द्यायचा आणि इथं शून्य, म्हणजे हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सहज पद्धतीने याला सोडवू शकतो. आतापर्यंत आपण पाहिलं ट्रिकनुसार आपण उदाहरणं पाहत होतो. आता आपल्याला शिकायचं कोणत्याही संख्येचा वर्ग काढायचा. मी प्रॅक्टिस जास्त करून घेणार आहोत, संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचा आहे. आतापर्यंत जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलवर नवीन आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशा पद्धतीच्या शॉर्ट ट्रिक्स आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो. आता लिहा कोणत्याही संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत. कोणत्याही संख्यांचा वर्ग काढणे, वर्ग काढणे डिटेलमध्ये आपण शिकणार आहोत. कोणत्याही संख्येचा वर्ग काढणे, मग कशा पद्धतीने काढायचा. समजा आता आपल्याला या संख्या दिल्या नाहीत, मग समजा आपल्याला काढायचा 12चा वर्ग. छोट्यापासून मोठ्यापर्यंत जाऊ, 12चा वर्ग कशा पद्धतीने आपण काढणार आहोत डिटेलमध्ये शिकायचं आहे. तर पहा काय करणार, केअरफुली तुम्हाला समजून घ्यायचा. मी पेनचा कलर इथं चेंज करतो. पेनचा कलर चेंज केला म्हणजे तुम्हाला समजून जाईल. इथे लिहायचं आपल्याला 2चा वर्ग 4 लिहिला. आता काय करायचं आहे, 1 गुणिला 2, 1 गुणिला 2 लगेच दुप्पट करायचे, बे एक बे आणि त्याची दुप्पट म्हणजे 4 झाले. आता काय झालं, या दोघांचा गुणाकार करून लगेच दुप्पट केली आणि हे जे 1चा वर्ग आहे, 1चा वर्ग 1, अशा पद्धतीने 144 या प्रश्नाचं उत्तर असेल. मग जर आता आपल्याला आणखी मोठी संख्या घ्यायची आहे, 24चा वर्ग काढायचा आहे, कशा पद्धतीने काढणार पहा. काय करायचं आहे आपल्याला, पहिले 4चा वर्ग 1606, हातच्या आला 1. काय केलं, 4चा वर्ग 1606, हातच्या आला 1. आता इथं उरलं 2, या 2 आणि 4चा गुणाकार करून लगेच दुप्पट करा. बे दोन म्हणजे सॉरी बे चोक 8, बे चोक 8, 8ची लगेच दुप्पट 16, 16 आणि 1 1706, हातच्या आला 1. 2चा वर्ग 4, 4 आणि 1 5, अशा पद्धतीनं काय होणार 576 या 24चा वर्ग होणार. आणखी एक दोन उदाहरणं पाहू म्हणजे डिटेलमध्ये आणखी तुम्हाला समजून जाईल. मग 3 अंकी संख्येचा वर्ग काढायचा तेही सांगतो मी तुम्हाला कशा पद्धतीने काढायचं. जर आपल्याला काढायचं आहे 37चा वर्ग कशा पद्धतीनं काढणार? 37चा वर्ग, 7चा वर्ग 49, 49शी 9, हातचे आले 4. एवढं कळालं तुम्हाला? 7चा वर्ग 49, 49शी 9, हातचे आले 4. आता इथं उरलं 3 आणि 7, यांचा गुणाकार करून लगेच दुप्पट करायचा. 7 त्रिक 21, 21ची दुप्पट 42, 42 आणि 4 46शी 6, हातचे आले 4. ओके, आता 3चा वर्ग, 3चा वर्ग 9, 9 4 13, 1369 37चा वर्ग असेल. समजलं इथपर्यंत कशा पद्धतीनं काढायचं आहे? इथपर्यंत क्लिअर असेल तुम्हाला. परत एकदा समजून सांगतो काय केलेलं आहे. 7चा वर्ग 49, 49शी 9 लिहिलेला आहे, हातचे आले 4. 7 त्रिक 21, 21ची दुप्पट केली 42 झाली, 42 आणि 4 46शी 6, हातचे आले 4. 3चा वर्ग 9, 9 4 13, म्हणजे 1369 या प्रश्नाचं उत्तर असेल. अशा पद्धतीने आपण सहज सोडवू शकतो. जर आणखी घेतलं आपण, आपल्याला जर करायचं असेल, जर असा म्हटलं आपण की 27चा वर्ग काढायचा आहे, 27चा वर्ग कशा पद्धतीनं काढणार? पहा काय करायचं आहे. 7चा वर्ग 49शी 9, हातचे आले 4, हे 7चा वर्ग झाला. आता 2 आणि 7चा गुणाकार करून लगेच दुप्पट करा. 7 दोन्ही 14, 14ची दुप्पट 14 दोन्ही 28, 28 आणि 4 32, 32शी 2, हातचे आले 3, 2चा वर्ग 4, 4 आणि 3 7. अशा पद्धतीनं आपण काहीही कोणतीही पेन न उचलता आपण सहज सोडवू शकतो. समजलं? क्लिअर आहे? मग आणखी उदाहरणं पाहू. आता तीन अंकी संख्येचा वर्ग काढायचा आपल्याला, कोणतीही तीन अंकी संख्येचा वर्ग काढण्याची पद्धत कशा पद्धतीनं काढणार आहोत? मग पहा, जर मला असं म्हणायचं आहे की 112चा वर्ग काढायचा आहे, कशा पद्धतीनं काढणार वर्ग? तर याचा गट पाडायचा कसा? तर इथं 2चा वर्ग आणि 4चा म्हणजे 11चा कशा पद्धतीनं काढणार पहा. गट कसा पडला? 2 आणि 11चा आपण गट पाडलेला आहे, म्हणजे 2चा वर्ग किती लिहिला? 4 लिहिला. 11 दोन्ही 22, 22ची लगेच दुप्पट 44, 44शी 4, हातचे आले 4. 11चा वर्ग 121 आणि 4 125, म्हणजेच 12,544 या 12चा वर्ग असेल. अशा पद्धतीनं आपण त्याला सहज सोडवू शकतो. क्लिअर आहे? जर आपल्याला काढायचं आहे 114चा वर्ग, कशा पद्धतीनं काढणार 114चा वर्ग? काय करायचं आहे, 4चा वर्ग वेगळा लक्षात ठेवायचा, 11चा वर्ग वेगळा. ओके, काय करायचं आहे, 11 आणि 4चा गट पाडला, 4चा वर्ग 16, 16शी 6, हातच्याला 1, 11 आणि 4चा गुणाकार करून लगेच दुप्पट, 11 चौक 44 आणि 1 45शी 5, हातच्या आले 4. 11चा वर्ग 121, 121 आणि 4 125, हे आपल्याला 14चा वर्ग मिळेल. ओके, अशा पद्धतीने आपण सोडू शकतो. दोन उदाहरणं तुम्हाला होमवर्कसाठी देतो, तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आहेत. जर मी म्हटलं 116चा वर्ग काढायचा आहे, कशा पद्धतीने काढणार, होमवर्क तुम्हाला दिला, तुम्हाला काढायचा आहे आणि कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. मग आणखी एक उदाहरण देतो, जसं की 119चा वर्ग तुम्हाला काढून कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे, कशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर येईल. हे झालं वर्गामुळं, वर्ग आणि वर्गमूळ. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर जे वर्गमूळ काढायचे आहेत, मूळ कशा पद्धतीनं काढणार, वर्गमूळ आपल्याला काढायचे आहे, कशा पद्धतीनं काढायचं आहे तर तेही सांगतो. पहा, सर्वप्रथम तुम्हाला ह्या गोष्टी माहीत असणं आवश्यक आहे. जसं की 1 आणि 9च्या एकक स्थानी, त्या एकक स्थानी कोणता अंक येतो, तर 9 9 81, 1चा वर्ग 1, म्हणजे एकक स्थानी काय येतो 1, बरोबर आहे. मग 2च्या एकक स्थानी 4, 2च्या एकक स्थानी 4 येतो. ओके, आणि 8च्या एकक स्थानी सुद्धा 4 येतो, 8 8 64. अशा पद्धतीनं आपण 8 आणि 2च्या एकक स्थानी 4 येतो, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. 7च्या एकक स्थानी, 7च्या एकक स्थानी कोणता येतो, तर 9, 7 7 49. हे लक्षात ठेवावं लागेल, कारण त्याशिवाय तुम्हाला उदाहरणं सोडवता येत नाही. मग 5च्या एकक स्थानी, 5च्या एकक स्थानी काय येतो, तर 5च येतो, 5 5 25. एवढं क्लिअर आहे तुम्हाला सर्वांना. त्यानंतर जर आपल्याला म्हणायचं असेल 6 आणि 4च्या एकक स्थानी, 6 आणि 4च्या एकक स्थानी काय यायला पाहिजे, 6 आणि 4च्या एकक स्थानी 6 6 36, 4 चौक 16, म्हणजेच एकक स्थानी 6 ही अंक येईल. म्हणजे टोटल अंक किती झाले, 9 अंक झाले. आता हे 9 अंक झाले हे तुम्हाला लक्षात आले. आता तुम्हाला काढायचा वर्ग आणि वर्गमूळ. सर्वात महत्त्वाचं आहे, तुम्हाला हे लक्षात ठेवायचं आहे. 1 आणि 9च्या एकक स्थानी 1 येईल, म्हणजेच 9 9 81, 81चा एकक स्थानी 1 येतो, 1चा वर्ग असेल तरी 1च येतो. 2 आणि 8च्या एकक स्थानी किती येईल, 4 येईल, म्हणजेच बेदुनी 4 आणि 8 8 8 64, 64च्या एकक स्थानी 4 येतो. 7च्या एकक स्थानी 9 येतो, 7 7 49, एकक स्थानी 9, 5च्या एकक स्थानी 5, 6 आणि 4च्या एकक स्थानी 6 येतो. म्हणजेच 6 6 36, 36 6, 4 चौक 16, 16शी 6. अशा पद्धतीनं आपण पाहिलं. आता आपल्याला काढायचा वर्गमूळ. कशाही पद्धतीचा वर्गमूळ तुम्हाला काढायचा असेल तर सहज पद्धतीने तुम्ही काढू शकता. आता पहा, जर मी म्हटलं 12 25चा वर्ग काढायचा, 12 25चा तुम्हाला वर्ग काढायचा आहे. सर्वप्रथम डोक्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला 25 दिलेले असेल आणि त्याचं वर्गमूळ काढायचं आहे, काय 25 दिलेलं आहे आणि तुम्हाला वर्ग काढायचा, वर्गमूळ काढायचा आहे, कशा पद्धतीनं काढणार आहात पहा. इथं लिहायचं आहे 25चा वर्गमूळ 5. ओके, अतिशय कमी वेळात काढू शकता. 25चा वर्गमूळ 5 आणि ही 12 जी आहे, 12च्या अगोदरची वर्ग संख्या कोणती आहे 9, 9चा वर्गमूळ 3. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर. काहीही केलं नाही, सहज पद्धतीने आपण उत्तर काढू शकतो. मग मी म्हटलं 56 25चा वर्ग काढायचा आहे. 56 25चा वर्ग किती वेळात काढू शकता तुम्ही? एका सेकंदात याचा आन्सर निघते. कशा पद्धतीने काढायचा पहा. 5चं हे इथं 25 आहे, 25चा वर्गमूळ 5 आणि हे पहा, हे जे 56 आहे, 56च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? 7 आहे. 7 7 49, बरोबर आहे. म्हणजे त्याचा वर्गमूळ घ्यायचा 7, म्हणजे हे 75चा वर्ग असेल. अशा पद्धतीने आपण सहज पद्धतीने याला उत्तर काढू शकतो. जसं की आपण म्हटलं 72 25 याचा वर्गमूळ काढायचा आहे. कशा पद्धतीने काढणार 72 25चा वर्गमूळ? 25चा वर्गमूळ 5 लिहिला, 72. आता याच्या अगोदरची वर्गसंख्या आहे 64, 64चा वर्गमूळ 8, 85 आपल्या प्रश्नाचं उत्तर असेल. एवढं कळालं तुम्हाला? अशा पद्धतीने आपण सहज पद्धतीने वर्गमूळ काढू शकतो, ते बी एकक स्थानी 25 असेल तर. समोर जाऊया. आता आपल्याला काढायचं आहे कोणत्याही संख्येचा वर्गमूळ, कशा पद्धतीने काढायचा आहे तेही सांगतो. पहा, आता जर आपल्याला काढायचा आहे 324चा वर्गमूळ, 324चा वर्गमूळ आपल्याला माहित आहे की 18 आहे, परंतु काढायचा कसा जर एखाद्या वेळेस आपल्याला लक्षात नसलं, कशा पद्धतीने काढणार तेही सांगतो. पहा, हे जे आहे याचे दोन गट करायचे, एक 24चा आणि 3चा. 24 आणि 3चा आपण गट केला. लक्ष द्या, या 3च्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे? 1 आहे, बरोबर आहे ना? 1 आहे. तर मग काय करणार, हे 1 घेतला वर्ग, इथं 1 लिहिला, इथं 1 लिहिला, यांची प्लस करायची आपल्याला, इथं झाले 2. हे 1 जे आहे वजा करायचे याच्यातून, म्हणजे इथं उरले 2. आता काय करायचं, हे 24 ॲज it is खाली घ्यायचे, 24 घेतले खाली. आता तुम्हाला माहित आहे, मी लिहून दिलेलं आहे की एकक स्थानी 4 यायला पाहिजे, तर कोणत्याही संख्येच्या एकक स्थानी 4 येते, तर आठी आठी 64, बे दोन्ही 4, कोणतंही एक घेऊ शकता. जर मी इथं 8 घेतलं तर आठी आठी 64, चौसष्टी 4 हातचे 6. ओके, 8 दोन्ही 16, 16 आणि 6 22. जर ही संख्या वजा होत असेल, ही संख्या इथून पूर्णपणे वजा होत असेल तर ही संख्या इथं लिहायची आहे, 18चा हे वर्ग असेल. अशा पद्धतीने आपण त्याला सोडवू शकतो.